नमस्कार आणि आपण पाहताय ATN Marathi news channel. आपण सध्या आहोत अहमदपूर बायपास रोडवर. नॅशनल हायवे क्रमांक 361 या राष्ट्रीय महामार्गाच्या अहमदपूर शहरामध्ये जाणाऱ्या वळण रस्त्यावर नुकताच एक या ठिकाणी अपघात झालेला आहे. आणि तुम्ही बघत असलेली ही बस आहे, जी बस अमरावतीवरून लातूरकडे जाणारी ही बस क्रमांक MH 14 M 2738 या क्रमांकाची बस अमरावतीहून लातूरकडे जाणार होती. आणि दुसरं जे या ठिकाणी जे दुसरं जे वाहन अपघातग्रस्त आहे ते समोर दिसत असलेली ही चारचाकी कार आहे, जिचा की क्रमांक MH 22 B 0476 या नंबरची ही कार आहे, जी की लातूरकडून नांदेडकडे जात होती असं या ठिकाणी सांगण्यात येते. आणि सदरील बसमध्ये ह्या प्रवासी होते, मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रवाशाला इजा झाली नाही आणि कारमध्ये असलेल्या एका मात्र प्रवाशाला प्रवास करण्याला किरकोळ जखमी झाल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. माझ्यासोबत या बसचे वाहक या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडे जाणार आहोत की नेमकं ही घटना कशी घडली आणि हा घटनाक्रम कसा घडला. स्वागत आहे सर आपल्या ATN Marathi या चॅनलमध्ये. आता हा जो अपघात झाला तो नेमका कसा झाला आणि तुम्ही कुणीकडून येत होता आणि समोरून येणारी कार कशी आली?
आम्ही अमरावतीहून येत होतो आणि बायपास क्रॉस करून आत आल्यानंतर इकडून फास्ट कार आली आणि त्यांना ड्रायव्हरला कंट्रोल झालं नाही, आले आणि गाडी असं पुढे आल्यानंतर मध्यभागात येऊन ठोकली त्यांनी.
बरं, साधारण या बसमध्ये प्रवासी किती होते?
64 प्रवासी होते.
काय प्रवाशाला जखमा
नाही नाही, कुणाला कुणाला मार लागला नाही, काही नाही. फक्त येऊन गाडीतल्याला सुद्धा कुणाला मार लागला नाही, फक्त एकाला काय लागलं होते, बाकी कुणाला काही मार नाही.
एकंदरीत या घटनेमध्ये किरकोळ जखमाऐवजी इतर कुणालाही जीवित हवा अथवा नुकसान झाल्याचं या ठिकाणी दिसून येत नाही. प्रत्येकानं या ठिकाणी वाहतुकीचे नियम पाळून जर आपला प्रवास केला तर नक्कीच या ठिकाणी अपघाताला आळा बसू शकेल. आणि नॅशनल हायवेच्या या रोडवर जर काही तांत्रिक चुका असतील तर त्याही राष्ट्रीय महामार्ग अथॉरिटीने या ठिकाणी दुरुस्त करून घ्यावं अशी आता मागणी या ठिकाणी होत आहे. कारण वारंवार असे अपघात या ठिकाणी झाल्यामुळे हा अपघात स्थळ या ठिकाणी झाल्याचं निष्पन्न होत आहे. ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.